Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. करमाळा तालुक्यातील पश्चिम भागातील रामवाडी येथील ज्येष्ठ नेते अजित भाऊसाहेब रणदिवे यांचा एकसष्टावा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात आणि उत्साहात खडकी तालुका दौंड येथील हॉटेल विठ्ठल व्हेज येथे साजरा करण्यात आला. यावेळी विद्या विकास शिक्षण मंडळाचे करमाळ्याचे सचिव विलास घुमरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी विलास घुमरे सर यांनी अण्णांच्या अनेक जुन्या आठवणीला उजाळा देत अण्णांच्या संघर्षमय जीवनाची कहाणी सांगितली. तर अण्णा हे ज्येष्ठ तर आहेत, परंतु आपल्या कर्तृत्वानं ते सर्वश्रेष्ठ असल्याच्या भावना भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक लक्ष्मण रांधवण यांनी व्यक्त केलंय. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्राध्यापक शिवाजी बंडगर यांनी अजित अण्णा रणदिवे हे करमाळा तालुक्यातील सर्व पक्षीयांनी हवे हवे वाटणारे असं नेतृत्व असून त्यांनी तालुका पातळीवरील आणि गाव स्तरावर अनेक पदे भूषवत असतानाच शून्यातून एकत्र कुटुंबाच्या जोरावर आपली कौटुंबिक प्रगती केली असून एकत्र कुटुंबाचे जनक म्हणून अजित अण्णा रणदिवे यांचा आदर्श आत्ताच्या पिढीनं घेण्याची आवश्यकता आहे. कार्यक्रमास बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे, करमाळा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नागनाथ लकडे, कात्रज विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन लतीश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या सविताराजे भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पुणे जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार गायकवाड, मराठा महासंघाचे पुणे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग जगताप, राजकुमार मस्कर, आदिनाथ कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र धांडे, मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक नंदकुमार भोसले, टाकळीचे माजी सरपंच डॉक्टर गोरख गुळवे, रामवाडीचे सरपंच गौरव झांजुर्णे, कोंढर चिंचोलीचे माजी सरपंच सुरेश साळुंके, चिंचोली विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अनिल गलांडे आदी पदाधिकारी आणि मित्रमंडळ, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास गलांडे यांनी केले, तर आभार बाळासाहेब रणदिवे यांनी मानले. कार्यक्रमाचं नियोजन आणि संयोजन गणेश रणदिवे आणि सुमित रणदिवे यांनी केले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, करमाळा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.